नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. न्यायबद्धरित्या गावाच्या स्थलांतरास आमचा विरोध नाही. योग्य नुकसान भरपाईसह जागेचे नियोजन करा, तरच स्थलांतरास संमती. आमदार विठ्ठल हलगेकर यांची ग्रामस्थांनी घेतली भेट. खानापूर तालुक्यातील तळेवाडी गावाच्या स्थलांतराचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दोनच दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट घेऊन ग्रामस्थांची समजूत काढली. ग्रामस्थांना या ठिकाणच्या गावच्या स्थलांतराचा प्रश्न उपस्थित करून कशा पद्धतीने गावाचे स्थलांतर करता येईल या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी मांडणी केली. परंतु जिल्हाधिकारी व शासकीय अधिकाऱ्यांनी मांडलेली मांडणी आपल्याला पटलेली नसल्याचा दावा करत तळेवाडी तसेच गवाळी ग्रामस्थांनी रविवारी सायंकाळी आमदार विठ्ठल हलगेकर यांची भेट घेतली व आपल्या समस्या मांडल्या. यावेळी आमदार विठ्ठल हलगेकर यांनी ग्रामस्थांचे म्हणणे ऐकून घेतले व त्यांना या संदर्भातल्या तरतुदी व शासनाने कशा पद्धतीनं पावले उचलली आहेत याची माहिती यावेळी दिली.
14 लोकांची नावं घातले आणि बाकीच्या लोकांची नावं सोडले. आणि नंतर काय म्हटले, तर ह्याच्यामध्ये 3 भाग केले त्यांनी. पहिला फर्स्ट ह्या 14 लोकांना देऊया, नंतर ह्यांना देऊया, असं देऊया म्हणून त्यांनी आम्हाला बाहेर ठेवले. मग त्याच्यासाठी आम्ही सरांकडे बोलायला आलो होतो. मग ते सर आता पुढचं आम्हाला सांगत आहेत की त्याच्यासाठी तुम्ही काय करावं लागेल आणि गिरधर
करू ना की आपण तिथली माणसं किती दिवस त्रास खाणार, रस्ता नाही, पाणी नाही, लाईट नाही, शिक्षणाची म्हणजे सोय नाही, असं सगळ्या गोष्टी.
होय.
आणि आमच्यासारखे काय करणार, 5 वर्षातनं एकदा जाणार, इलेक्शन असलं तर जाणार आणि मग मतं मागणार.
त्याच्यानंतर
मग मतं मागूसाठी कुठला तरी एक प्रोजेक्ट काहीतरी दादागिरीवरती करून, हां मी लाईट घातलो, मी हे घातलो, हां सोलार बसवलो, असलं असं करून वट्ट आम्ही बुमऱ्यांग करत 5-5 वर्षाच्या स्टेपनं पुढे पुढे जाणार.
सोलार सोलार बसवलो, मला
बाकी लोकांनी.
ॲक्च्युअल खरी परिस्थिती, सरकारचं धोरण आणि जे ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतो की आमचं या पृथ्वीवरचं क्लायमेट, ह्या दृष्टिकोनातून तिथं काय करायला गेला तर पुढे पुढे रिक्कच होत जाणार.
Climate change.
त्याच्यासाठी म्हणून हे अंडरस्टँडिंगवरती अभयारण्यमध्ये असलेल्या लोकांना बाहेर काढायचं. असं एक बाहेर काढायचं म्हणजे कुठे नेऊन बाहेर टाकायचं नाही, की त्यांनी त्यांच्या मर्जीनं राहायचं, कुठे बी कुठं बी राहायचं, असं त्यांचं प्लॅन फॉरेस्ट खात्याचं आहे.
स्वयंप्रेरित.
मर्जीनं तुम्ही कुठेही राहू शकता, ते जंगल आणि तो भाग सोडून मग तुम्ही खानापूरला येऊन राहू शकता, शिरोलीला येऊन राहू शकता किंवा बाहेर कोल्हापूरला जाऊ शकता.
कोण बॉम्बेला जाऊ शकतात. असं तुम्ही कुठं बी जावा तेवढे घेऊन, आम्ही पैसे देतो तेवढे घेऊन जावा, असं त्यांचं एक प्लॅन ठरलंय आता. लक्षात आलं तुम्हाला? म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, त्यांनी अशा पद्धतीनं पैसे देणार, ते बी फॅमिली म्हणून. फॅमिलीला 15 लाख म्हटले. अजून ऑर्डर मी बी बघितलेलं नाही, या चर्चेमध्ये आहे ते. आता आम्ही कसं बोलवलोय की कुठलीही गोष्ट ऑर्डर पाहिजे, तर त्यांनी सांगताना असं सांगितलंय की फॅमिलीला किती 15 लाख. मग फॅमिली म्हणजे कोण? तर फॅमिली म्हणजे अशी की नवरा बायको, त्यांची मुलं लहान वयाची 18 वर्षापेक्षा खाली पाहिजे, असेला एक फॅमिलीमध्ये त्याला 15 लाख. नवरा बायको आणि पोरं 18 वर्षाखाली, त्यांचा एक मुलगा समजा 18 वर्षावरील असेल तर दुसरी फॅमिली झाली 2 नंबर. त्यांची मुलगी सुद्धा लग्न न झालेली असेल 18 वर्षाची, एक फॅमिलीची व्याख्या केली आहे. असं म्हणजे ह्या जेव्हा फॅमिली होतात त्या फॅमिलीला 15 लाख रुपये देणार आणि तुमचं तुम्ही काय करायचं, येऊन कुठं बी जागा घेऊन घर बांधायचं, असं ते हे आहे. मग हे जेव्हा कळालं तेव्हा मी त्यासाठी जाग्या त्या पैशापेक्षा पहिला जाग्याची व्यवस्था करा, तिला प्रत्येक फॅमिलीला जाग्याची व्यवस्था करा. आणि ती जागा कुठं, आमच्या खानापूर तालुक्यामध्ये नियर बाय पंचायत. समजा तुम्ही आता गवाळीला आहे तर तुम्हाला तुमच्या रस्त्यावर येणारं जवळचं गाव कुठलं, नेरसा. आम्ही नेरसाला येऊन राहू शकतोय. अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्या गावचं गाव जर वसवणार असाल तर ते त्या ठिकाणी वसवा कुठं बी. मग त्याला पर्याय सांगितलाय, सरकारी जागा आहे, गायरान आहे, गावठाण आहे, फॉरेस्टच्या.